नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील पेट्रोल पंपावर वाहनांच्या रांगाच रांगा. केंद्र सरकारच्या नव्या वाहन कायद्याला विरोध म्हणून देशभरातील टँकर वाहन चालकांनी 3 दिवसाचा संप पुकारल्याने संपूर्ण पेट्रोल पंपावर वाहनधारकांच्या रांगाच रांगा लागलेल्या दिसून आल्या. वाहन चालकांच्या संदर्भात हिट अँड रनच्या नवीन धोरणाच्या निषेधार्थ देशभरातील वाहन चालकांनी 3 दिवसाचा संप पुकारल्याने आज संपूर्ण पेट्रोल पंपावर वाहनांच्या रांगा दिसून आल्या. पेट्रोल व डिझेलचा तुटवडा जाणवेल या भीतीने आज पेट्रोल पंपावर तोबा गर्दी दिसून आली. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. अनेक दुचाकी स्वार, चारचाकी वाहनधारकांची तारांबळ उडाली. 3 दिवस पेट्रोल मिळणार नाही या भीतीनेच संपूर्ण पेट्रोल पंपावर वाहनधारकांच्या रांगा लागलेल्या आपण बघतोय. थेट दृश्य फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती बघत राहा, फक्त शिवराज न्यूज.